श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथे श्री कृष्णावेणी मातेच्या उत्सवाला रथसप्तमीपासून अर्थात 16 फेब्रुवारीपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. याच उत्सवाची काही खास क्षणचित्र आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, श्री कृष्णामाईसाठी अर्थात Narsinhwadi इथे जी कृष्णाई वाहते त्या कृष्णामाईसाठी हा उत्सव साजरा केला जातो. रथसप्तमीपासून या उत्सवाला सुरुवात होते आणि पुढे 10 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. पण त्याआधी 10 दिवस या उत्सवाची तयारी सुरू होते. यंदा सुद्धा मंदिराच्या उत्तर बाजूला उत्सवासाठी मंडप आणि शामियाना उभारण्यात आला आहे. रथसप्तमीच्या पहाटे 5 वाजता मानकऱ्यांच्या घरातून श्री कृष्णावेणी मातेची सालंकृत मूर्ती वाद्य आणि गजरांसह मिरवणुकीने उत्सव मंडपामध्ये आणण्यात आली. घोडा, भालदार चोपदार, दिवटी, छत्रचामर आणि वाद्यवृंदांसह दुतर्फा ब्रह्मवृंद सुद्धा या मिरवणुकीमध्ये सामील झालेले पाहायला मिळाले. Narsinhwadi इथे कुरुंदवाड, शिरोळ, इचलकरंजी, सांगली आदी भागातून आलेल्या महिलांनी मिरवणुकीच्या वेळी कृष्णावेणी मातेस पंचारतीने ओवाळले आणि मातेचे आशीर्वाद घेतले. सकाळी 11 वाजता कृष्णावेणी मातेची प्रतिष्ठापना करून जगत कल्याणासाठी मातेची प्रार्थना करण्यात आली. श्री कृष्णावेणी मातेच्या पूजेनंतर ऋकसंहिता, श्री गुरुचरित्र, कृष्णा महात्म्य, श्रीमद भागवत, श्रीसूक्त, सप्तशती या ग्रंथांच्या पारायणाला सुरुवात झाली. या निमित्तानेच अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा श्री क्षेत्र नरसिंहवाडी इथे करण्यात आलं आहे आणि या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेण्यासाठी अनेक भक्त नरसिंहवाडीमध्ये दाखल झाले आहेत. श्री क्षेत्र कृष्णावेणी मातेच्या उत्सवानिमित्त श्री क्षेत्र नरसिंहवाडी इथलं वातावरण अगदी भक्तिमय होऊन गेलेलं आहे. संस्कार भारतीच्या रांगोळ्यांनी रस्ते फुलले आहेत. संस्कार भारती शाखा Narsinhwadi यांनी पूर्ण मिरवणूक मार्गावर आकर्षक अशा रांगोळ्या घातल्या आहेत, नयनरम्य गालीचे काढले आहेत आणि त्यामुळेच मिरवणूक मार्गावरील रस्ते अत्यंत विलोभनीय दिसत होते. कृष्णावेणी मातेचा हा उत्सव 10 दिवस चालतो. जीवनदायिनी असणाऱ्या कृष्णामाईप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचाच हा एक उत्सव आहे असंच म्हणावं लागेल. मंडळी, आपली संस्कृती किती महान आहे हेच यातून दिसून येतं.
श्री टेंबे स्वामी महाराजांच्या सत्यसंकल्पाने हा कृष्णावेणी मातेचा उत्सव सुरू झाला, जो अद्यापही सुरू आहे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती अर्थात टेंबे स्वामी महाराज हे एकदा वाडी क्षेत्री आले होते आणि श्री कृष्ण आणि पंचगंगेच्या अनादी संगमावर बसून कृष्णा मातेचे अगाध महात्म्य आपल्या देववाणीतून भक्तजनांना सांगत होते आणि ते सांगत असतानाच त्यांना कृष्णामाईचे त्रिपुरसुंदरी रूपामध्ये दर्शन झाल्याचं म्हटलं जातं. परमपूज्य स्वामींना त्रिपुरसुंदरी कृष्णावेणी मातेने जे मनोहरी दर्शन दिले त्याप्रमाणेच या कृष्णावेणीच्या अमूर्त स्वरूपाला अतिशय सुंदर असे मूर्ती स्वरूप देण्यात आले आणि तीच ही आपली सर्वांची जीवनदायिनी श्री कृष्णावेणी माता आहे. तिचाच उत्सव दर रथसप्तमीपासनं सुरू होतो. श्री क्षेत्र नरसिंहवाडी म्हणजेच दत्तप्रभूंची राजधानीच. 1378 मध्ये करंजा इथे श्री नरसिंह सरस्वती स्वामींचा जन्म झाला. 1388 मध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते तीर्थाटनास निघाले. या दरम्यान 1421 साली त्यांचा मुक्काम औदुंबर क्षेत्री होता. तर 1422 मध्ये कृष्णा पंचगंगा संगमानजीकच्या गावात होता. श्री नरसिंह सरस्वतींनी इथे तब्बल 12 वर्ष तपश्चर्या केली. या पवित्र संगमस्थळी तपसाधना केल्यानंतर 1434 मध्ये त्यांनी इथे औदुंबर वृक्षातळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण इथे वास्तव्य करू अशी ग्वाही भक्तजनांना दिली आणि त्यानंतर त्यांनी गाणगापुरी प्रस्थान केले. श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नरसिंह वाटिका म्हणून ओळखलं जाऊ लागलं. हीच आजची Narsinhwadi अर्थात narsobachi wadi. कृष्णा पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर वसलेलं हे तीर्थस्थळ आज दत्तभक्तांसाठी दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखलं जातं. नरसिंह सरस्वती महाराजांनंतर अनेक महान विभूतींनी सुद्धा इथे वास्तव्य केलं. साधना, उपासना, भक्ती यासाठी अतिशय अनुकूल असं वातावरण इथे बघायला मिळतं. तिन्ही त्रिकाळ इथे दत्तभक्तीचा जागर सुरू असतो. नदी तीरामुळे परिसराला लाभलेली समृद्धता वातावरणात भरून राहिलेली दिसते. भक्तिभाव, गुरुचरित्रात उल्लेख असणारे पैलतीरावरील अमरेश्वर, कृष्णेचे विस्तीर्ण पात्र अशा या दत्तभक्तीच्या रम्य तीर्थक्षेत्री दत्तभक्तांचा अष्टोप्रहर राबता असतो. नदी किनारीच मंदिर असल्यामुळे महापुराचं पाणी पादुकांना स्पर्श करतं, तेव्हा त्या प्रचंड वेगवान पाण्याच्या प्रवाहात दक्षिण द्वाराचं पुण्य घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. मंदिरात पाणी शिरलं तरी पुराच्या पाण्यातून जात सारे नित्यसोपस्कार पार पाडले जातात. पादुकांपर्यंत पाणी आल्यावर मात्र उत्सव मूर्ती टप्प्याटप्प्याने हलवली जाते. अर्थात दरवर्षीच्या या नित्य कार्यक्रमाचं पालन अगदी काटेकोरपणे केलं जातं. साधारण 15-20 वर्षांपूर्वी नरसिंहवाडीचा विस्तार तुलनेने मर्यादित होता.
गर्दी देखील मर्यादित होती. विस्तारासाठी नैसर्गिक मर्यादा असल्या तरी आज खूप मोठ्या प्रमाणात धर्मशाळा, भक्तनिवास, प्रसादालय, वेद उपासनेच्या सुविधा या सगळ्यामुळे हे क्षेत्र 12ही महिने गजबजलेलं पाहायला मिळतं. नदीकिनारी बांधलेल्या विस्तीर्ण घाटामुळे मंदिर परिसर भव्य झाला आहे. आणि अशा या तीर्थक्षेत्री साजरा होतो कृष्णामाईचा कृष्णावेणी उत्सव. या उत्सवाचं एक आकर्षण म्हणजे रांगोळ्यांच्या पायघड्या. यासाठी संस्कार भारती समिती आधीपासूनच तयारीला लागते. देवगल्लीच्या एका टोकाला असलेल्या श्री कागलकर यांच्या घरी वर्षभर असलेली कृष्णावेणी मातेची मूर्ती पहाटे वाजत गाजत देवाच्या कट्ट्यावरील मंडपात आणली जाते आणि उत्सवाची मोठ्या उत्साहात सुरुवात होते. रथसप्तमीच्या आदल्या दिवशीच रात्री सर्व रस्ते स्वच्छ केले जातात आणि चुन्याने रांगोळीची रूपरेषा आखली जाते. मुख्य रांगोळी, मधला पट्टा, कोपऱ्यावर मोठ्या रांगोळीचे डिझाईन, त्याचे रंग कोण कोण काढणार आहेत त्याप्रमाणे ग्रुप करणे, त्यानंतर खडूने नंबर देणे अशी सगळी व्यवस्था रात्रभर जागून केली जाते. आणि रथसप्तमीच्या पहाटे सर्व सहभागी कलाकार श्री कागलकर यांच्या घरापाशी जमतात आणि पहाटे 4 वाजताच संस्कार भारतीच्या रांगोळी रेखाटनाला सुरुवात होते. पहाटेच्या मंगल समयी चिन्ह रेखाटताना एक अपूर्व असं उत्साही वातावरण सर्व वाडी गावाला भारून टाकतं. श्री क्षेत्र नरसिंहवाडीतील प्रत्येकाचा सहभाग असलेला हा उत्सव म्हणजे ध्यानमंगला कृष्णेच्या भक्तिरंगात आकंठ बुडून जाण्याचा सुवर्णकाळ असतो. लोकमंगला कृष्णेच्या ऐहिक आणि पारमार्थिक रूपाची अनुभूती देणाराच हा उत्सव असतो. कृष्णावेणी माता की जय असा नाद वाडीच्या आसमंतात 10 दिवस लहरत असतो. मग मंडळी, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कृष्णावेणी माता की जय लिहायला विसरू नका. आणि या उत्सवात सहभागी होण्याची संधी तुम्हाला कधी मिळाली आहे का हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.